आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. अखेर डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर गुन्हा दाखल. अखेर उदगीर येथील शासकीय रुग्णालयातील डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात दिनांक 24 मे 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 2021 मध्ये कोरोना काळात फिर्यादीची पत्नी कोरोनाने आजारी होती. यावेळी रुग्णालयातील दुसरे डॉक्टर शशिकांत डांगे यांनी फिर्यादीच्या पत्नीवर उपचार करीत होते. यावेळी डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी डॉक्टर शशिकांत डांगे यांना फोनवरून बेड रिकामा आहे का, असे विचारले. विचारणा केल्यावर बेड रिकामा नाही, असे डॉक्टर डांगे यांनी सांगितले. दायमीच्या रुग्णांना मारून टाक, ऑक्सिजन जास्त लागतोय, असे सांगितले. त्यामुळे मुस्लिम समाजातील सुंथा या धर्मसंस्काराचे अनुषंगाने धार्मिक भावना दुखावल्या आहेत, अशी फिर्याद अजिमुद्दीन गौसुद्दीन यांनी दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 174/25, कलम 116, 295 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनलदास हे करीत असल्याची माहिती दिनांक 25 मे 2025 रोजी पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.